नमस्कार. या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, I am डीचा रिपोर्ट ऐका सविस्तर. फेंगल चक्रीवादळामुळे दक्षिणेकडील राज्यात कहर केला आहे, यामुळे पूर आलाय. दरम्यान या चक्रीवादळाच्या राज्याच्या हवामानावरही परिणाम झाला असून पुण्यासह काही जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात मागील दोन दिवसांपासून थंडी गायब झाली असून तापमानात मोठी वाढ झाल्याचं जाणवत आहे. फेंगल चक्रीवादळामुळे थंडीचा जोर कमी होऊन हे तापमान वाढलंय. आता यासोबत राज्यात पाऊस देखील पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, कोकणासह राज्यातील काही जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलाय. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार हवेत कमी झालेली आर्द्रता, कोरडे वातावरण व उत्तरेकडून येणारे वारे यामुळे राज्यात गारठा वाढलाय. गेल्या काही दिवस कडाक्याची थंडी नागरिक अनुभवत होते. यंदा पुण्यात तर महाबळेश्वरपेक्षाही कमी तापमान नोंदवलं गेलं होतं. मात्र बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळामुळे वातावरणात बदल होऊन थंडीचा जोर कमी झालाय. पावसाचा येलो अलर्ट कमी दाबाचं क्षेत्र उत्तर तामिळनाडूवर आलाय, त्यामुळे महाराष्ट्रात आर्द्रता व दमटपणा वाढलाय. पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रातील चारही उपविभागात हलक्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यासाठी पाच डिसेंबरला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुण्यात पुढील तीन दिवसात शहरात प्रामुख्यानं ढगाळ वातावरण राहील. राज्यात पाच आणि सहा डिसेंबर रोजी हलक्या ते अतिशय हलक्या पावसाची शक्यता असून इतर वेळी हवामान ढगाळ असेल असं हवामान विभागानं कळवलंय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वारे पाहून विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी थंडीनं चांगला जोर धरला होता. डिसेंबर महिन्यामध्ये आता थंडीचा जोर अजून वाढणार आहे असं हवामान विभागानं कळवलंय. लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यात देखील किमान तापमान हे बारा अंश सेल्सिअस होतं, तर जालना, हिंगोली जिल्ह्यात किमान तापमान हे तेरा अंश सेल्सिअस राहणार आहे. लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पुढील तीन दिवस हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.